आणि सगळ्यात आधी विसरून गेल तर कडक मनाचा जय भीम, जय शिवराय. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? निखिल हापसे, जय भीम, जय संविधान, जय भीम, जय संविधान बोला. Thank you. आता तोच व्हिडिओ टाकला, झाले भीमराव मुकनायक इंडिया. जय भीम, जय भीम बोला. कडक मनाचा जय भीम. झालं का सगळ्यांचं जेवण? ह्या भाऊचे मला कमेंट आले, सॉरी मी तुमचं चॅनल बघितलं नाही आणि बघितलं की सबस्क्राईब पण करेल रिटर्न, कारण दोन दिवस झालं तब्येत बरी नाही, त्यामुळे मग मी दुपारचं लाईव्ह पण नाही घेत, त्यामुळे काय बघितलं नाही मी. अजून कोण कोण आहे लाईव्हला? पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि मला कमेंट दिसत नाही त्या बाकीच्यांच्या.
मग कोण कोण आहेत लाईव्हला प्लीज कमेंट पण करा. एक मिनिट, मला कमेंट कोणाच्या कशा काही दिसत नाही त्या. बापरे, सॉरी हा, माझ्या इथं मला कमेंट दिसत नव्हत्या. दोन number like, thank you. Constitution Jai Bhim, Jai Bhim. Okay. जेवण झालं का? हो, नाही दादा, माझं जेवण नाही झालं. कशा आहात ताई? मी बरी आहे. तेच मी तुमच्या विषयीच बोलत होते, पण मला इथे कमेंट दिसत नव्हत्या. तुमची कमेंट आलती मला, पण रिप्लाय अजून दिला नाही मी. बघितले नाहीत अजून कोणाची कमेंट. लाईव्ह संपल्यानंतर बघेल मी.